जय महाराष्ट्र, मी अजिज खान आपले NATV india news सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
बौद्ध समुदायाविरुद्ध अपमानास्पद आणि जातीयवादी मजकूर पोस्ट करणाऱ्यावर अॅट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी. उमरखेड तालुक्यातील जेवले येथे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने श्रीनिवास करतार पडवाळे, राहणार जेवली, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बौद्ध समुदायाला अपमानास्पद आणि जातीयवादी मजकूर जेवली ग्रामपंचायत कार्यालय या व्हॉट्सअप ग्रुपवर पोस्ट केल्यामुळे बौद्ध समुदायाच्या भावना दुखावल्याने गावातील बौद्ध अनुयायांच्या गटाने बिटरगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करत पोस्ट करणाऱ्यावर अॅट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावर आरोपी विरुद्ध बिटरगाव पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे त्रेपन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. NATV india news Mehboob Shaikh.
जय भीम. ग्रामपंचायत कार्यालय जेवली यांचा ग्रुप तयार करण्यात आला आणि त्या ग्रुपवर असे काही काही लोक आहेत की त्या अं, ज्या म्हणजे ज्यांनी व्हिडिओ टाकला त्याला सुद्धा ऍडमिन ठेवलेला आहे. मग माझं म्हणणं असं आहे की बा जे व्हिडिओ टाकला त्या गोष्टीला आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, या लोकांनी व्हिडिओ पाहिला नाही का? त्याचा रिप्लाय का दिला नाही? आणि अशा लोकांना तुम्ही ग्रुपमध्ये का ठेवता? महिलांची इच्छा आहे आणि जे त्याच्यावर कायद्यानं गुन्हा दाखल केला त्याच्या व्यतिरिक्त अट्रॉसिटी हे लागू झालीच पाहिजे. त्याची ओशी आम्हाला द्यायची, तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आणि मग नाही- त्याच्यानंतर आम्ही संविधानिकरित्या काय कारवाई करायची, कुठं जायचं ते आम्ही जाऊ.